रेल्वे व माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी शिर्डी येथे भेट देऊन साई समाधीचे मनोभावे दर्शन घेतले व द्वारकामाई गुरुस्थानमध्ये जाऊन दर्शन घेतल्यानंतर त्यांचा साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते साई प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकारांशी बोलताना रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की, शिर्डी ते मुंबई फास्ट कनेक्टिव्हिटीसाठी शिर्डी ते नाशिक दुहेरी रेल्वे मार्ग टाकण्याच्या आराखड्यावर काम सुरू आहे. लवकरच रेल्वेच्या ह्या मार्गाच्या कामाला सुरुवात होणार आहे. पुणे नाशिक रेल्वे मार्गही पूर्ण केला जाईल, असे स्पष्ट केले. तसेच शिर्डीसाठी आणखी एक वंदे भारत ट्रेनची मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आल्यानंतर ती मागणी देखील पूर्ण केली जाईल, असे आश्वासन दिले. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव पुढे म्हणाले की, प्रस्तावित पुणे नाशिक रेल्वे मार्गही पूर्ण केला जाईल. शिर्डी ते मुंबईसाठी दुसऱ्या वंदे भारत ट्रेन सुरू करण्याची मागणी शिर्डी येथील ग्रामस्थ, माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, उद्योजक विनोद संकलेचा, सचिन शिंदे, चेतन कोते, सुजित गोंदकर यांनी केली. साईभक्त भाविकांना शिर्डीला ये जा करताना अनेक अडचणी येत आहेत. त्यामुळे नवीन वंदे भारत ट्रेन सुरू करण्याची विनंती ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली. त्यावेळी ते म्हणाले की, या सर्व मागण्या लवकरच मान्य केल्या जातील, असे आश्वासन त्यांनी दिले. याप्रसंगी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास माळी, अशोक पवार आदी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.